32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर प्राचार्य विश्रांत गायकवाड आज झाले सेवानिवृत्त. 1992मध्ये जीवनज्योत प्रशाला कंदलगाव येथे क्रीडा शिक्षक म्हणून सेवा सुरू केलेले प्राचार्य विश्रांत गायकवाड हे 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मंद्रुप येथे 1 मार्च 2006 पासून सलग 18 वर्षे मुख्याध्यापक तथा प्राचार्य म्हणून सेवा बजावली. संपूर्ण सेवा काळामध्ये सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सेवक सहकारी पतसंस्थेत सलग 10 वर्षे संचालक तसेच 1 वर्ष व्हाईस चेअरमन, 1 वर्ष चेअरमन पदावर काम केले. सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघात सलग 15 वर्षे संस्था विश्वस्त आणि उपाध्यक्ष म्हणून काम केले असून सध्या ते बक्षी हिप्परगे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून गावाची सेवा करीत आहेत. शैक्षणिक, राजकीय क्षेत्रासह त्यांनी समाजकारणाच्या माध्यमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. प्राचार्य विश्रांत गायकवाड हे दिवंगत लोकनेते DN Gaikwad यांचे लहान बंधू आहेत.